स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या टिप्स तुम्हाला रोजच्या जीवनात उपयोगी येतील. नंबर एक, मिरचीचा ठेचा हिरवा राहण्यासाठी वाटताना त्यात लिंबाचा रस घालून वाटावे की त्याने ठेच्याचा रंग हिरवाच राहतो. नंबर दोन, स्वयंपाकाचा मेनू आदल्या दिवशीच ठरवून ठेवा, म्हणजे ऐनवेळी गोंधळ होणार नाही, नाहीतर सकाळ उठ सकाळी उठल्यावर खूप घाईघाई होते. नंबर तीन, कढीपत्ता निवडून काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवल्यास कढीपत्ता जास्त दिवस टिकतो, तो खराब होत नाही. मग तो बरणीत वाढला तर त्याची चटणी आपल्याला करता येते. नंबर चार, दररोज रात्री झोपण्यापूर्वी तळपायांना तेलाने मॉलिश केल्यास डोळ्यांची दृष्टी सुधारते. नंबर पाच, पुऱ्या खुसखुशीत राहण्यासाठी कणिक मळताना त्यात थोडेसे तांदळाचे पीठ घालून मळावे की पुऱ्या छान खुसखुशीत होतात. नंबर सहा, सकाळी नियमित पोट साफ होत नसेल तर सकाळी एक ते दोन ग्लास कोमट पाणी प्यावे की त्याने पोट साफ होतं. नंबर सात, ब्लेंडरऐवजी डाळ घोटायला तुम्ही ताक घुसळायची रवी वापरा की वरणाला छान चव येते. नंबर आठ, पोळी शिल्लक राहिल्यास त्याचा चुरा करून छान मिक्सरमध्ये फिरवून पोह्यांसारखी फोडणी दिल्यास तो त्याला मनोरा म्हणतात, तो खायला खूप छान लागतो, म्हणजे पोळा वाया जात नाही. नंबर नऊ, स्वयंपाकघर, ओटा रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ स्वच्छ केलेला असावा. वेळ कमी असेल तर साबणाच्या पाण्याचा स्प्रे मारून ओल्या कापडाने पुसून घेऊ शकतात. नंबर दहा, बटाटे जास्त प्रमाणात उकडले असतील तर ते फ्रीजमध्ये ठेवून नंतर सँडविच, पराठा, पॅटीस, टिक्कीसाठी वापरता येतो. नंबर अकरा, पोळ्यांचे कणिक, थालीपीठाचे भिजवलेले पीठ, ठेपल्यांची कणिक मळताना तुम्ही त्यात थोडेसे उरलेले ताक मिसळू शकतात की त्यामुळे पोळ्या पराठे छान मऊ होतात आणि चवीलाही खूप छान चविष्ट होतात. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.